नमस्कार मित्रांनो, जे घरातून कामाच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मी आज तुमच्यासाठी एक चांगली नोकरी घेऊन आलो आहे. अनेकांना असे वाटते की त्यांनी घरी बसून पैसे कमवावे. ही नोकरी अशा लोकांसाठी आहे. बऱ्याच महिलांना नोकरी असावी असेही वाटते, पण बाहेर जाऊन नोकरी करण्याच्या मनस्थितीत नसतात. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना अशी नोकरी हवी असते जी तुम्ही घरी करू शकता, नाही का? ही नोकरी अशा लोकांसाठी आहे. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, बँक खाते, पॅन कार्ड, पासपोर्ट फोटो, मतदार ओळखपत्र असणे आवश्यक आहे. तुम्ही भारतात कुठेही अर्ज करू शकता. ही नोकरी करण्यासाठी तुमचे वय 18 ते 45 वर्षे असावे. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. कंपनी तुम्हाला ठराविक प्रमाणात साहित्य देईल. त्यांच्या सूचनेनुसार दिलेले साहित्य पॅक करून परत करावे लागेल. यासाठी कंपनीत अनेक पदे रिक्त असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. तुम्ही घरबसल्या काम करून दरमहा 6-5 के पर्यंत आनंदाने कमवू शकता. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. तुम्हाला दर महिन्याच्या 10 तारखेला पगार दिला जाईल. क्षेत्रानुसार मोबदला दिला जातो. जर तुम्ही मोठ्या शहरांच्या आसपासच्या गावांमध्ये असाल तर तुम्हाला जास्त पैसे मिळतील. गावात राहणाऱ्यांना कमी पैसे दिले जातात, कारण तिथे येऊन साहित्य पुरवण्यासाठी जास्त खर्च येतो. जर तुम्ही शहराच्या जवळ असाल तर तुम्ही वेळेवर देऊ शकता आणि जास्त पैसे कमवू शकता. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही आनंदाने घरी बसून काम करू शकता आणि जास्त रक्कम कमवू शकता. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 5 तास काम करावे लागेल. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाही द्यावा लागणार नाही. जर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती माहीत आहे. या नोकरीत तुम्हाला थंड पेये पॅक करावी लागतात. पॅकिंग करताना कोणतेही नुकसान होऊ नये. पॅकिंग कसे करायचे ते कंपनी सांगेल. त्यानंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. नंतर कोड पेस्ट करा. या कामासाठी अनेक जण पैसे देत नाहीत.
अशा घोटाळ्यांपासून तुम्ही खूप सावध असले पाहिजे. काही लोकांच्या मते आम्हाला स्वतः साहित्य खरेदी करण्याबद्दल काळजी करण्याची गरज नाही. सर्व कंपन्या घरोघरी साहित्य मोफत पाठवतात. संध्याकाळी 6 वाजता कंपनी येईल आणि तुमचे पॅक केलेले साहित्य घेऊन जाईल. पॅकिंग करताना तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. ज्यांची निवड होईल त्यांना दरमहा काही हजार रुपये पगार असेल. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. तेथे अर्जावर क्लिक करा आणि त्यात तुमची संपूर्ण माहिती लिहा. अर्जात तुमच्याबाबत वैयक्तिक तपशील भरा आणि सबमिट करा. या नोकरीसाठी job code 1185. मी पुन्हा पुन्हा सांगेन. या नोकरीसाठी job code 1185. तुम्ही सबमिट केलेले तपशील आपोआप नोकरी पोस्ट करणाऱ्यांकडे जातील. उशिरा का मित्रांनो? इच्छुकांनी त्वरित अर्ज करावा. All the best. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहे का? जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. अर्ज केल्यानंतर 2 दिवसात तुम्हाला कंपनीकडून पुष्टीकरण कॉल येईल.